कृष्णा खोरे महामंडळामुळे दुष्काळी भागात पाणी, खासदार उदयनराजे भोसले. पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील कार्यकर्ता संवाद मेळावा. युतीचे सरकार एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सत्तेवर असताना माझ्या मागणीनुसार कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. या महामंडळाच्या माध्यमातून जिल्ह्यात अकरा धरणे बांधली गेली. जिल्ह्यातील दुष्काळी भागाचा कलंक पुसण्याचं मोठं काम त्यामुळे झालंय. उर्वरित भागात देखील लवकरच पाणी पोहोचेल असा विश्वास महायुतीचे सातारा लोकसभेचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केला. ते पुसेसावळी तालुका खटाव येथे पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्यामध्ये बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख मनोजदादा घोरपडे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती भीमराव पाटील, सुशांत निंबाळकर, भाजपा महिला आघाडीच्या राज्याध्यक्षा चित्रलेखा माने कदम, विक्रमबाबा कदम, रामकृष्ण वेताळ, प्रताप शिंदे, नवल थोरात, संग्रामराजे भोसले, श्रीकांत पिसाळ, ज्ञानेश्वर पवार आदींसह प्रमुख उपस्थित होते. धैर्यशील कदम म्हणाले, कराड उत्तर सध्याचे आमदार पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी पुसेसावळी परिसरातील विकास कामांकडे दुर्लक्ष केले. हनबरवाडी, धनगरवाडी, अंतवडी धरणांची कामे करावी अशी मागणी आणि वर्षापासून होती. मात्र या मागणीकडे संबंधितांनी दुर्लक्ष केलं. स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याला हसायचं असा प्रकार विद्यमान आमदारांनी केला. तरीही जनतेच्या पाठबळावर भाजपच्या माध्यमातून आम्ही या परिसरात विकास कामं केली. मागील निवडणुकीत छत्रपती उदयनराजेंचा झालेला पराभव सर्वांच्या जिव्हारी लागलाय. काही निवडणुकीत अंडी मटण देणाऱ्या, पैसे वाटणाऱ्यांना भुलून मते देऊ नका. आता चुकलो तर काळ माफ करणार नाही. तर या परिसरातून जास्तीचं लीड हे उदयनराजेंना देण्यासाठी सज्ज राहा. मनोजदादा घोरपडे म्हणाले, छत्रपती श्री उदयन महाराज कृष्णा खोरेचे उपाध्यक्ष असताना जिल्ह्यातील धरणे व कालव्यांच्या कामाला गती मिळाली. त्याउलट काँग्रेसने त्या योजना धूळखात ठेवल्या होत्या. दोन हजार चौदामध्ये नशिबाने युतीचे सरकार सत्तेवर आले आणि त्यानंतर या योजना मार्गी लागण्याचं काम सुरू झालं. या मेळाव्यास पंढरीनाथ भाग्यवंत, संतोष कनसे, धनाजी पाटील, राजू बर्गे, महेश पाटील, नानासाहेब घाडगे, रामचंद्र जाधव, अनिल पिसाळ, अकबर बागवान, अमोल कदम, सचिन पिसाळ, महेश पाटील, संग्राम राजे भोसले, हिमतराव माने, ज्ञानेश्वर पवार यांसह पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील गावोगावचे युवक कार्यकर्ते, महिला वर्ग उपस्थित होते. पुसेसावळी प्रतिनिधी, power marathi news. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.